तर फ्रेंड्स बघा, आता तुम्ही हा केक इथे बघता आहे. तर अतिशय इझी आणि सोपी मी इथे केकला हे डेकोरेशन केलेलं आहे आणि यात काहीच अवघड नाही आहे. जे आता नवीन लेडीज ज्या केकचा बिझनेस करू इच्छिणारे आहे त्यांच्यासाठी तर ही व्हिडिओ अतिशय यूजफुल होणार आहे. तर चला बघूया मग आपण. तर बघा, आता इथे हा स्पॉन्ज तुम्ही बघताय, तर हे गुडरिच कंपनीचं प्रीमिक्स मी इथे वापरलेलं आहे आणि दोनशे ग्रॅम प्रीमिक्स हे मी अर्ध्या किलोसाठी इथे घेतलेलं आहे आणि हा केक मी गॅसवरतीच बेक केलेला आहे. तर बघा, आता अतिशय छान आणि असा खरपूस आपला हा केक इथे झालेला आहे आणि याच्यावरती जो टॉप पोर्शन असतो तर तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. म्हणजे त्याने काय होतं, आपली ही जी केकची लेव्हल आहे तर ती लेव्हल एकसारखी येते. आणि या केकचे आता आपल्याला तीन लेयरमध्ये याचे कट करायचे आहे. तर बघा, केव्हाही केक हा तीन लेयरमध्येच कट करायचा असतो. तर बघा, इथे तुम्ही कोणत्याही कंपनीचं प्रीमिक्स वापरू शकतात. टॉवर कंपनीचं पण प्रीमिक्स खूप छान राहतं, पिल्सबेरीचं पण खूप छान राहतं. तर तुम्हाला जे आवडेल त्या कंपनीचं प्रीमिक्स तुम्ही इथे यूज करू शकतात. तर बघा, आता इथे घेतलेला आहे मी आपला मधला जो केकची पोर्शन असतो तो मधला, तर तो इथे आधी आपल्याला खाली घ्यायचा आहे. तर बघा, आता याला इथे मी शुगर सिरपने सोक करते आहे. तर बघा, आता घरी राहणाऱ्या ज्या लेडीज आहे आणि त्यांना केकचा बिझनेस चालू करायचा आहे तर त्यांनी ह्या ज्या मी टिप्स देते आहे की आता आपल्याला केक सोक करताना काय वापरायचं आहे, कोणत्या कंपनीचा क्रीम इथे यूज केलेला आहे, प्रीमिक्स कोणत्या कंपनीचा यूज केलेला आहे, तर हे तुम्ही काळजीपूर्वक बघा. म्हणजे तुम्हाला जर ही व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितले तर तुम्हाला केकचा क्लास करायची काहीच गरज भासणार नाही. आणि आता इथे मी फक्त एक ते दोन ड्रॉप येलो कलर घेतलेले आहे. तर बघा, आता ही क्रीमसुद्धा मी खूप कमी लावते आहे. याचं कारण असं आहे की आपण जेव्हा घरगुती उद्योग चालू करतो केकचा तर आपण क्रीमचा वापर हा कमी केला पाहिजे. नाहीतर मग काय होईल, आपण जर जास्त क्रीम वापरला तर कस्टमर म्हणेल की बेकरीमध्ये आणि तुमच्या केकमध्ये काय फरक राहिला. तर आपण घरगुती उद्योग करणाऱ्यांनी केव्हाही क्रीमचा वापर हा कमी करायचा. आणि बघा, आता इथे मी बटरस्कॉच नट्स टाकते आहे आणि त्याच्या आधी मी बटरस्कॉचचं क्रश टाकलेलं होतं ते. तर हे जे नट्स आहे तर हे नट्स मी घरी बनवलेले आहे. शुगर सिरप मेल्ट करून त्यात काजू आणि बदामाचे पीस टाकून मी हे नट्स घरी बनवलेले आहे. आणि आता सेकंड लेयर आपल्याला जर आपण जो पहिल्या वेळेस कट केला आपला केक तर ती लेयर आपल्याला इथे ठेवायची आहे. तर ही पहिली लेयर आपल्याला मध्ये ठेवायची आहे आणि जी लास्ट लेयर असते आपली तर ती आपल्याला वरती ठेवायची असते. तर बघा, आता हे पण आपल्याला शुगर सिरपने सोक करायचा आणि आधी जी आपण प्रोसेस केली तीच प्रोसेस आता आपल्याला इथे रिपीट करायची आहे. क्रीम लावायचा आहे, क्रश लावायचा आहे, बटरस्कॉच नट्स टाकायचा आहे.
तर बघा आता हे दुसरी लेअर पण आपली ओके झालेली आहे. तर आता आपण हे जे खालची आपल्या केकचा भाग होता तर तो आपल्याला वरती ठेवायचा आहे. याचं कारण असं आहे की आपण जो खाली भाग ठेवलेला असतो तो एकदम प्लेन असतो आणि तो प्लेन भाग आपण वरती ठेवला तर केक एकदम प्लेन पण दिसतो आणि त्यावरती डेकोरेशनसुद्धा छान होतं. आणि जर आपण मधला आणि वरचा एकदम जर ठेवला असा वरती तर ते जर कमी जास्त आपलं कट झालेलं असलं तर तो केक आपला असा वर खाली दिसतो. म्हणून ह्या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवा की आधी कोणता ब केकचा आपण भाग ठेवलेला आहे, दुसरा कोणता ठेवलेला आहे, तिसऱ्यांदा आपण कोणता ठेवलेला आहे, तर ह्या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या. आणि बघा आता इथे मी एका स्क्रॅपरने साईडने ते आपला केक आप चांगला कव्हर करून घेतलेला आहे क्रीमने. तर बघा आता इथे आपला केक क्रीमने चांगला कव्हर झालेला आहे. तर आता आपल्याला केक बोर्डवरती हा केक ठेवायचा आहे आणि नंतर मग आपल्याला याचं डेकोरेशन करायचं आहे. तर बघा आता हे केक बोर्डवरती मी केक ठेवल्यानंतर आपल्याला एक दहा मिनटासाठी हा फ्रीजमध्ये ठेवायचा आहे. तर दहा मिनटानंतर आता बघा आता इथे मी डेकोरेशन करते आहे. तर इथे मला टाकायचं आहे बटरस्कॉचचं जे क्रश होतं आपलं, तर ते क्रश मला इथे इथे साईडनं टाकायचं आहे. तर पूर्ण केकवरती मला टाकायचं नाही, हे फक्त साईडने आणि थोडंसं खाली आलेलं हे खूप छान दिसायला पण दिसतं आणि आपण जेव्हा केक खातो तेव्हा याची टेस्टसुद्धा छान लागते खूप. तर मला हे पूर्ण असं इथे केकवरती टाकून घ्यायचं आहे. तर ते पूर्ण टाकून झाल्यानंतर पॅलेट नाईफने आपल्याला ते असं पसरवायचं आहे त्याच्या आजूबाजूला. तर बघा आणि खाली थोडं थोडं ते असं येत आहे, म्हणजे ते छान दिसतं खूप. तर तुम्हाला जर हे टाकायचं नसेल तर तुम्ही जेलचासुद्धा इथे वापर करू शकतात. आता इथे घेतलेलं आहे मी एन वन नंबरचं नोझल, एन वन नंबरचं मोठं नोझल घेतलेलं आहे मी. तर यात छोटं पण असतं आणि व्हाईट क्रीम आहे, त्या क्रीमने मी हे साईडनं इथे डेकोरेट करते आहे. तर बघा फ्रेंड्स, आता इथे आपला हा केक एकदम रेडी झालेला आहे. तर आहे ना एकदम इझी आपलं डेकोरेशन. तर तुम्हाला नक्की हे घरी जमेल याची मला पूर्ण खात्री आहे. आणि तुम्ही जर घरी हा केक ट्राय केला तर तुमचा केक कसा झाला हे सुद्धा मला कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला तर अजिबातच विसरू नका.